हॅलो, मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो प्रिशा झोपलेली, सो मी म्हटलं चला आता व्लॉग स्टार्ट करूया. आणि आजचा व्लॉग जरा स्पेशल होणार आहे. आज मी म्हटलं चला ठीक आहे, आज तुम्हाला माझं साडी कलेक्शन दाखवणार आहे मी. आणि ही बघा, ही आहे माझी पहिली साडीची की मी तुम्हाला दाखवतीये. ही साडी एकदम छान आहे, मला तर खूप आवडते ही साडी. आणि साडी आत्ता मी वटपौर्णिमेसाठी घेतलेली. ही अशी नाही का एकदम जर घातली आपण तर अंगाला एकदम चोपून बसते, मस्त छान आहे ही. आणि ही मी इथूनच घेतलेली, पुण्यामध्ये एका शॉपमधून घेतलेली मी साडी, ऑनलाईन वगैरे काय घेतलेली नाही आहे. हिचा ब्लाऊज पण खूप छान आहे. याच्या म्हणजे नाही का ब्लाऊजची स्लीव जी आहे ती मी अशी पफची शिवलेली, आता सध्या नाही का ट्रेंडिंग आहे, सो मी तशी शिवलेली त्याची स्लीव. आणि ही नेक्स्ट ही जी साडी आहे ना ती माझ्या हळदीची साडी आहे, म्हणजे माझ्या लग्नातल्या हळदीची साडी आहे तेव्हाची ती. तिला काय मला घालताच म्हणजे नाही का घातलंच नाही मी तिला, फक्त लग्नामध्ये त्या हळदीसाठी तेवढं घातलं आहे ना. त्यानंतर मे बी एकदा घातलं असेल फक्त, एकदा दोनदा, त्यानंतर ना मी तिला यूज केलेलीच नाही आहे. ती पण खूप छान आहे साडी, मस्त आहे ती पण छान आहे. आणि आता ही जी साडी आहे ती एकदम म्हणजे नाही का ही मी यूज केलेलीच नाही आहे अजून. ही एकदम सिम्पल साडी आहे, सिम्पलमध्ये लेस वगैरे आहे तिला साईडला. ही पण शॉपमधूनच घेतलेली साडी आहे. आणि म्हणजे नाही का ही मी एकदा पण यूज केलेली नाही आहे अजून, ही जस्ट फक्त घेतली आहे आणि तशीच कपाटामध्ये ठेवून दिलेली. आणि ही जी साडी आहे तर ती आहे माझ्या एंगेजमेंटची, ही पण छान आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं कलर वगैरे एकदम मस्त आहे, कापड वगैरे पण छान आहे, फॅब्रिक छान आहे. आणि ही साडीसुद्धा मला खूप आवडते, मस्त आहे ही पण साडी. हे बघा, तुम्ही बघू शकता की कशी दिसते, तुम्ही नक्की सांगा मला की कशी दिसते साडी. छान दिसतीये ना? हो, छानच दिसत असणार. चला आता नेक्स्ट बघूया. तर ही अशी नाही का एकदम अशी प्रोफेशनल साडी आहे, प्रोफेशनल एकदम सिम्पलमध्ये साडी आहे ही. ही पण मी बरेच दिवस झालं घेतलेली, हिला पण मी यूज नाही करते जास्त, म्हणजे मी तशा साड्या जास्त घालतच नाही, ड्रेसच यूज करत असते, त्यामुळे मी जास्त साड्या काय घेतच नाही. माझ्याकडे तशा पण जास्त साड्या नाही आहेत, कमीच साड्या आहेत माझ्याकडे, ड्रेस आहेत. घरात पण ड्रेस यूज करतो, बाहेर जाताना पण जास्त काय साडी घालणं होत नाही. त्याचे गोंडे वगैरे बघा कसे छान वाटत आहेत.
नंतर न ही आहे नेक्स्ट. ही तर मलाच आठवत नाही मी कधी घेतली आहे ती. हिला पण एकदा दोनदा घातलं आहे. साडी घालणंच होत नाही माझ्याकडनं, म्हणजे माझ्या साड्या तशाच पडून. आणि ही साडी बघा, ही आहे कांचीवरम. ट्रेंड चालू होतं मी तेव्हा घेतलेली. आणि ही साडी आहे ती मी मला दिवाळीला घेतलेली, फर्स्ट दिवाळीला घेतलेली माझ्या यांनी घेतलेली मला ही साडी. ही पण छान आहे. आणि नेक्स्ट ही जी तुम्ही बघताय ही साडी आहे प्रिशाच्या बड्डेला घेतलेली. तर प्रिशाच्या बड्डेला घेतलेली साडी आहे ही. ही पण खूप मस्त आहे, छान आहे. बघू शकता तुम्ही, त्याच्यावरती वर्क वगैरे आहे, लेसला बॉर्डरला वगैरे छान वाटते ती. कलर पण छान आहे तिचा. ही पण साडी छान दिसतीये, मला आवडते ही साडी. प्रिशाच्या बड्डेला घेतलेली बघा मी ही. आणि त्यानंतर ही साडी ही आहे नेटमध्ये आहे ही साडी. ही साडी मला माझ्या मम्मीने घेतलेली. मध्ये नाही का ट्रेंड चालू होतं तेव्हाच घेतलेली मी ही साडी. पण ही पण काय, ही तर मी नक्कीच एकदाच घातली आहे फक्त, तशीच पडली आहे माझी साडी. मला समजत नाही आहे की मी साडी कधी घालत जाऊ. साड्या घालणंच होत नाही माझ्याच्यानं अजिबात. सगळ्या साड्या अशाच पडून असतात, त्यामुळे मला सुचतच नाही की मी साडी घेऊ की नको घेऊ की काय, समजतच नाही. घेतली एक दोन वेळा घातली की राहिली तशीच. ही पण बघू शकता, ही पार्टीवेअरमध्ये मी घेतलेली, बरेच दिवस झाले, 1-2 वर्ष झाले असतील ही साडी घेतलेली मी. हिचा कलर वगैरे छान आहे आणि बॉर्डर वगैरे तुम्ही बघू शकता, एक असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे याच्यावरती. हे बघा, हे पहा किती छान वाटतंय ते, एकदम मस्त वाटतं ते साडी वेअर केल्यानंतर नाही का असं आपल्या ना का पल्लूला इकडल्या साईडला आपण पिनअप वगैरे करतो ना, तर साईडला येतं ते, त्यामुळे ते छान वाटतं. आणि आता आहे या सगळ्या ज्या ही जी साडी आहे ना ती रेग्युलर यूजची आहे माझी, म्हणजे नाही का असं रेग्युलर म्हणजे मी घरी नाही घालत साडी, बट असं नाही का असं नाही लवकर वगैरे लगेच जायचं असेल अर्जंटली इकडे तिकडे बाहेर वगैरे नॉर्मली तर ही साडी आपण घालू शकतो. अशा साड्या आहेत ह्या, ज्या की एकदम सिंपल आहेत. ही मी माझ्या मम्मीची घेऊन आली आहे साडी, अशीच मला आवडली म्हणून घेऊन आली आहे. तर एकदम बारीक एकदम छोटीशी घडी होती याची, एकदम चोपून बसते ती, खूप छान वाटते.
त्यानंतर ही बघा, ही साडी तर फक्त मी घेऊन ठेवली आहे, अजून तिची घडी पण नाही काढलेली, बघू शकता तुम्ही, आहे तशीच आहे ती, काहीच नाही केलं मी तिला, फक्त घेतली आहे तशीच ठेवली आहे तिला. तर काय माहिती मी यूज करते की कोणाला देते ती, पण घेतली मी, मला आवडली म्हणून, कलर आवडलेला म्हणून घेतली आहे मी ती. त्यानंतर मग ही पण रेग्युलरमध्येच आहे, नॉर्मल साधीच आपली सिम्पल. आणि ही आहे नाही का म्हणजे खण टाईप म्हणता येईल, एकदम प्युअर खणमध्ये नाही येणार ही, बट त्या टाईपमध्ये आहे. ही साडी मला संक्रांतीच्या वेळेस घेतलेली ही साडी मी, पण छान आहे. आणि ही बघू शकता, मी दिवाळीला घेतलेली, आत्ता दिवाळीच्या वेळेस घेतलेली ही मी घातल्यानंतर ना नाही का, आता तिला जरा ड्राय क्लिनिंग वगैरे करायचं आहे मला तिला. सो ती थोडीशी चुरगळलेली दिसेल तुम्हाला, चंद्रकोर पैठणी घेतलेली. ही साडी खूप छान आहे, घातल्यानंतर ना एकदम छान दिसते ही, हे बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. तिचे काठ म्हणजे नाही का बॉर्डर वगैरे एकदम छान आहे, एकदम नाजूक छोटीशी. आणि जर साडीची बॉर्डर आहे ना जर अशी छोटी असेल ना तर साडी खूप छान वाटते घातल्यानंतर ना. जर अशी बॉर्डर मोठी असेल तर मग एवढी छान नाही वाटत, बट हिची खूप छान आहे, छोटेसे काठ आहे तिचे, छोटीशी बॉर्डर आहे. सो ही साडी पण खूप छान वाटते घातल्यानंतर ना, आणि मला तर खूप आवडते ही साडी, दिवाळीला घेतलेली आहे ही साडीच, म्हणजे नाही का माझी ही साडी. आणि अजून तुम्हाला पुढे दिसेल ती, अशा काही थोड्याशा साड्या आहेत ज्या की माझ्या जास्त मी महाग घेतलेल्या आहेत जरा, नाही तर बाकीच्या सगळ्या साड्या माझ्या एकदम अशा स्वस्तातल्याच आहेत. तर ही बघा ही साडी, ही साडी मला माझ्या नंदीने घेतलेली आहे, माझ्या बड्डेला गिफ्ट आणलेलं ते, ती साडी आहे ही. तर ही पण साडी छान वाटते ना, नक्की सांगा कमेंट करून मला की ही साडी मला कशी वाटते, छान वाटते का. त्यानंतर ना आता बघूया कुठली साडी आहे. आता ही साडी, ही पण रेग्युलरमध्येच आहे. आणि आता बघा ही साडी, तर ही साडी मला घेतलेली आहे माझ्या मम्माने, हे घेतलेली माझ्या बेबी शॉवरसाठी मला साडी घेतलेली आहे, ग्रीन कलर, खूप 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 छान साडी आहे. हिचे पण बॉर्डर काठ तुम्ही बघू शकता, ते चंद्रकोरसारखीच आहे. आणि ही आहे माझी लास्ट साडी, जे की मला डिलिव्हरी झाल्यानंतर नाही का, प्रिशा झाल्यानंतर नाही ह्यांनी आणलेली ही साडी आहे ती. ही पण खूप छान आहे पिंक कलरमध्ये. सो ही पण कशी दिसते तुम्ही नक्की सांगा. आणि बाकी सगळ्या साड्या ज्या मी तुम्हाला दाखवल्या त्या सगळ्या साड्या माझ्या कमी रेंजमध्येच आहेत, बट काही 2-4 असतील ज्या 2000च्या पुढे आहेत, नाही तर बाकीच्या सगळ्या साड्या माझ्या जवळजवळ हजारच्या पुढेच असतील, 1000-1500पर्यंत. बाय.